नमस्कार मंडळी, मान्य श्री आमदार जयकुमार भाऊ गोरे सोन्या 5050 केसरी हे मैदान 27 जुलै 2024 रोजी होणार आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान आणि तुमचं आमचं काळीज बकासुर देखील या मैदानात येणार आहे. मित्रांनो, उद्याचं खास आकर्षण असं आहे की आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि सोन्या 5050 या बैलगाडी क्षेत्रातील टॉपचे नंदी पळणार आहेत. मित्रांनो, या मैदानात पाऊस जर नसेल तर नक्कीच या मैदानात सोन्या 5050 आणि बकासुर हे दोन वाघ आपल्याला पाहायला भेटतील. मित्रांनो, उद्या नक्कीच आपल्याला गुरु आणि शिष्याची जोडी आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, हे मैदान सोन्या 5050 केसरी या नावाने होणार आहे. मित्रांनो, उद्या सोन्या 5050 खूपच दिवसातून पळणार आहे. मित्रांनो, हा बैल आजारी असल्यामुळं हा बैल पळत नव्हता, पण आता उद्या फेरा तरी होणार. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो देखील करायला विसरू नका. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा शर्यत महाराष्ट्र शान.